विश्वास नाहीये त्याच्यामुळे माझी एवढीच विनंती आहे की कुणाचीही आणि कुठल्या कॅन्डिडेटची फसवणूक होऊ नये याच्यामुळे सत्तेत असू दे किंवा विरोधात पारदर्शक कारभार व्हावा मी कुणावरही आरोप करत नाहीये पण असे जेव्हा फोन येतात तेव्हा काळजी वाटते आणि कुठल्याही म्हणजे सत्तेतल्या किंवा विरोधातल्या कुठल्याही कॅन्डिडेटची फसवणूक होऊ नये एवढंच आहे त्या सगळ्याची माहिती मी इलेक्शन कमिशनला देणार काही काल ज्योतिंग असं सांगितलं असं बोलले की बॅगा तपासणीचं सिलसिला सुरू झाला आहे महिला जिथे जातात ज्या प्रवक्त्या आहेत एकनाथ शिंदे गटाच्या आणि जेव्हा बॅगा तपासल्या जात आमच्या बॅगांमध्ये आमच्या आंतर वर्षाचं असतात पण त्या ठिकाणी लेडीज पुरुष असतात काय सांगा मला असं वाटतंय तुम्हाला इलेक्शन कमिशनशी सगळं बोलावं लागेल माझी बॅग आज तपासली लोकशाही आहे प्रत्येकाला बोलण्याचा अधिकार आहे आणि हे इलेक्शन आमच्या कुटुंबाचं नाहीये हे एक वैचारिक लढाई आहे महाराष्ट्रावर होणाऱ्या अन्यायाच्या विरोधात आहे आणि मी माझ्या कुटुंबासाठी लढत नाहीये मी महाराष्ट्राच्या मायबाप जनतेसाठी लढते या भागातल्या शेतकऱ्यांना हमी भाव मिळत नाहीये याच्यासाठी लढते महिलांसाठी लढते कारण का महिलांवर आजार मागाई बेरोजगारी आणि प्रचंड भ्रष्टाचार याच्यासाठी मी लढले घरातला घरात हो घरातला काय संबंध यायचा आहे आम्ही राजकारणात आमच्या घरासाठी नाही आलो आम्ही राजकारणात या राज्यातल्या मायबाप जनतेची सेवा करण्यासाठी आलो अजित पहिले म्हणाले की आदानीं सोबत बैठकीत शरद पवार देखील होते काल कबुली दिली की शरद पवार आता हा प्रश्न तुम्ही अजित पवारांना विचारा मी पहिल्याच दिवशी म्हणले होते की मला हे झालेलं माहिती नाही आणि त्यांनीच स्टेटमेंट केलंय त्यांनीच यू टर्न केलाय दोन्ही प्रश्न त्यांनाच विचारा माझा काय संबंध त्याच्यात पहिले साहेब असं म्हणायचे की माझ्यानंतर सुप्रियाकडे लक्ष द्या मात्र आता थेट नातवाकडे लक्ष द्या मी स्वतः मुलासारखं आहे त्यामुळे माझ्याकडे लक्ष का देत नाही चार वेळा कुणाला उपमुख्यमंत्री केलं मला का रोहितला युगेन <laughs> <laughs> का युगेनला पुस्तक आपण म्हटलं मराठीमध्ये परवानगी आपण नाही मी प्रकाशित नाही करणार कोणाला हवं असेल तर कॅज्युअल वाचण्याचं मी नाही प्रकाशित हे राजदीप सर दोन विचार हे भारतीय पक्षा जनता पक्षामध्ये पूर्णपणे झालेले एकीकडे देवा भाऊ एक म्हणतात दुसरीकडे त्यांचे मित्र पक्ष आणि पंकजाता एक म्हणतात याचा अर्थच भारतीय जनता पक्षाचेच दोन भाग झाले आधी दोन पक्ष फोडून पास होणारे देवा भाऊ ह्याचं उत्तर देवाभाऊंनाच विचारा की तुमचाच पक्ष विचाराने त्याचे दोन भाग झालेत त्याच्यात काय आम्ही इन्कम टॅक्स सीबीआय काय नाही आमच्याकडे तरी पक्ष फोडताना आईस चा वापर झाला इथे तर वैचारिक भूमिकेतच दोन भाग झालेत ह्याचं उत्तर तुम्हाला देवाभाऊंना विचारायला लागेल की भारतीय जनता पक्षामध्ये फिफ्टी फिफ्टी अर्धा पक्ष एक म्हणतो आणि अर्धा पक्ष दुसरंच म्हणतो ए हाल विचारांमध्ये सरकार कसं चालवायचे अजितदा विरोधात पवार कुटुंबीय मात्र नीता पाटील अजित नीता पाटील नाही त्या विजया पाटील तुमच्या चॅनलवर होत्या त्या नव्हत्या त्यांचं नाव विजया पाटील त्या प्रचार करणार आहेत लोकशाही आहे प्रत्येकाला अधिकार आहे एका सशक्त लोकशाहीमध्ये कोणी कोणाचा प्रचार करायचा त्याचा अधिकार असतो ना मुंबईमध्ये मोदींची सभा होते मात्र अजितदादा त्या सभेला नसणार आहेत ते नाशिक दौऱ्यावर येत आहेत मला नाही बाबा माहिती मेरा पूजो दुसरे काही घर मेच्या म्हटलं आधी विरोधी पक्षाचं नाव जाहीर करा म्हणून मुख्यमंत्री पद नंतर मुख्यमंत्री नाव नंतर आधी विरोधी पक्षाने कोणती जाहीर करा म्हणून बाळासाहेब